नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आजच्या भागात आपण पाहणार आहोत, इथे उद्या नागराजला बेल मिळणार ह्या काळजीपोटी सगळेजण चर्चा करत उभे असतात. त्याच वेळेला तिथे सायली येते आणि काळजीचं कारण विचारू लागते. तर कारण असं आहे की नागराजला उद्या सुट्टी मिळणार, तो बाहेर आल्या आल्या फरार होणार आणि पुन्हा एकदा सगळ्यांशी कुरापती करणार असं सगळ्यांना वाटू लागतं. पण ही जी काळजी आहे ना, याच्यावरती काहीतरी तोडगा काढायला हवा असं सायलीला वाटू लागतं. आणि सायली म्हणू लागते, माझ्याकडे एक पर्याय आहे. आपण सुमन काकूला अगोदर मारहाण केली तेव्हा आपण केस कर म्हणत होतो, तेव्हा तिने केली नव्हती घरेलू हिंसा, आत्ता ती आपण करायला सांगू शकतो ना. इकडे मात्र आपल्याला असे पाहायला मिळेल, महिपत आणि नागराजमध्ये बोलणं चालू असतं. महिपत गप्प असा उभा असतो आणि इथे नागराज पाट पाट बोलत असतो. बोलता बोलता तो हिनवत असतो, कसं वाटतंय तुला इथे राहून? अरे उद्या तर मी सकाळ झाली, सूर्य उगवला की लगेच जेलच्या बाहेर राहील, मस्त मज्जा करेल बाहेर जाऊन, आणि तू ना तोंड बंद करून इथेच राहायचं, नाहीतर तुझ्या मुलीचा पत्ता सगळीकडे सांगून देईन मी, सगळ्यात पहिले त्या अर्जुनलाच सांगेल, अशी धमकी पुन्हा एकदा नागराज महिपतला करून देत असतो. महिपत मात्र मूग गिळल्यासारखा एकदम भित्र्या मांजरावाने गप बसलेला असतो. त्याचं अवसान पाहण्यासारखं असतं. आणि नागराज मात्र इतका टिव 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 करत असतो, त्याची सगळी बोलणी इथे तो मुकाट्याने ऐकत असतो. बघता बघता सकाळ झाली आणि वेळ आली ती नागराजला बाहेर नेण्याची. त्याची बेल झाली आहे सांगायला हवालदार येतो. 2 मिनटं म्हणत तो महिपतशी बोलायला जातो. महिपतला सांगू लागतो, येतो हं मी, आणि लवकरच मी एकदम ऐशो आरामात राहणार, तू मात्र सडशील इथे, असाच सडत राहा इथे, नाहीतर तुझ्या मुलीचं माहिती आहे काय होईल. तोंड एकदम गप्प ठेवायचं, कोणाला काही सांगायचं नाही, आणि मी बाहेर गेलो तरी मला मिस करायचं, अशी छानशी एकमेकांना नागराज आठवण देऊन मग निघालेला असतो. हवालदार त्याला म्हणू लागतात, चला लवकर बाहेर. आणि बाहेर जाऊन राजा एकदम श्रीमंत माणूस यावा ना तशी एंट्री मारतो. आणि त्याने जणू कधी काही केलेलंच नाही, एकदम बेकसूर धुतल्या तांदळावानी जाऊन पोचतो. तिथे गेल्यानंतर बेल झाली आहे अशी त्याला बातमी मिळते आणि अभिनंदन असं म्हणत त्याचं वकील त्याला शुभेच्छाही देतो. लगेचच इन्स्पेक्टर त्याचं सामान आणायला सांगतात. त्याचे घड्याळ, त्याचे ब्रेसलेट जे काय असतं ते घेतल्यानंतर भरभर भरभर तो अंगावर चढवायला सुरुवातही करतो. आणि इथे पोलीस त्याला सांगू लागतात की तुमची आता सुटका झाली. तर तो म्हणतो, होणारच होती, मी निर्दोष होतो, मला कोणी असं नाही ठेवू शकणार, आता तर मी मोकळा झालो, मोकळा श्वास घेईल मी, असं म्हणत तो तिथून आता निघायला मागे फिरणार. त्याच क्षणाला त्याच्या छाताडावर एक लाथ पडली आणि तोंडावरती इतका चेहरा खराब करून तो पाहू लागतो की कोण असेल. भानावर येतो. छाताडात लात पडल्यानंतर पाहू लागतो तर समोर आपले अर्जुन सर असतात. अर्जुनला काय रे ही कसली पद्धत असं म्हणत जाब विचारू लागतो. इथे नागराज उभा राहतो. त्यातच अर्जुन म्हणू लागतो, तुला काय वाटलं तुझी इतकी सहजासहजी बेल झाली म्हणजे तू मोकळा होणार? अरे हट, तुला इतक्या सहजासहजी बाहेर मोकळा श्वास घेऊ देणार नाही आम्ही. वकीलही म्हणू लागतात की माझा अशील निर्दोष आहेत, त्याच्यावरती ही कसली पद्धत मारण्याची, आणि तुम्ही त्यांना पुन्हा जेलमध्ये नाही टाकू शकणार कारण निकाल त्यांच्या बाजूने आला आहे. इथे वकिलाला अर्जुन जाब सांगू लागला की तू जे केलं आहे ते केलं आहे, त्याच्यामुळे तो सुटला आहे, पण आता त्याच्यावर दुसरी केस आली आहे, त्या दुसऱ्या केससाठी त्याला जेलमध्ये टाकावंच लागेल. तर तो म्हणतो शक्यच नाही, मी काहीही केलेलं नाही. तरी ते सायली म्हणू लागते, डोमेस्टिक केस म्हणजे घरेलू हिंसा, स्त्रियांवर झालेल्या अत्याचारांसाठी ही केस असते, ज्याच्यात तुम्हाला आम्ही आता गुन्हेगार म्हणून सिद्ध करणार आणि तुमच्यावरती आता इथे पुन्हा एकदा नवीन केस तयार करणार. त्यावरती नागराज म्हणू लागतो, एकदा दोनदा बायकोला मी रागापोटी हात उचलून मारला असेल, त्याला काही घरेलू हिंसा किंवा डोमेस्टिक व्हायलन्स काय म्हणत नाही, हे मी काय मानत नाही असं म्हणत असतानाच सायली त्याला सांगू लागते, ही साधीसुधी घरेलू हिंसा नाही हा, आता त्याच्यासाठी कायदाही आहे आणि कायदा त्या बायकांच्या बाजूने सबळपणे उभा असतो. तुझ्यासारख्या नराधमांना काय माहिती कायदा काय असतो. त्यातच तो म्हणू लागतो, तू डायरेक्ट मला एकेरी नावाने हाक मारायला लागली आहे, एकेरी शब्दात बोलायला लागली आहे. तर इथे सायली म्हणू लागते, तुझी अवकातच राहिली नाही तुझ्याशी आवाजाव करून बोलण्याची. तू जे वागलायस, जे केलं आहे कृत्य, त्याच्यानंतर तुला तर काका म्हणण्याची सुद्धा इच्छा राहिलेली नाही. अरे हट असं म्हणत सायली इतकी फाडफाड त्याला बोलत असते. तर नागराज वकिलांना म्हणत असतो, बोला ना काहीतरी. वकील मात्र आता म्हणू लागतात, ह्या केसला मी काही करू शकणार नाही, कारण ही केस महिलांच्या बाजूने असते, सक्षम असते महिला बनवण्यासाठी आणि महिलांनी चांगलं समाजात राहावं, त्यांना आनंद मिळावा, स्वातंत्र्य मिळावा, त्या कुठल्याही दबावाखाली राहू नये, कुठल्याही पुरुषांनी तिच्यावर बोट उगारूही नाही, हातही लावू नये, अशी ती केस आहे. त्याच्यामुळे मी तुझी काहीच मदत करू शकत नाही असं म्हणत वकिलांनी हात वर केलेले असतात. सायली मात्र आता सगळी डिटेल सांगू लागते. मी स्वतः पाहिलेलं आहे सुमन काकूच्या अंगावरचे वर्ण, त्यांच्या हातावर भासलेले चटके, पाठीवर बसलेले फटके. याच्यावरती इथे लगेच प्रतिमाही म्हणते, मीही तुम्हाला हात उगारताना पाहिले. रविराज आता इथे म्हणू लागतो, आमच्याकडे आता तर पुरावे तर आहेच आहे, साक्षीदारही आहे. ह्या केसमधनं तुला असं सहजासहजी सुटू देणार नाही आणि कित्येक वर्ष तर तुला जेलमध्येच सोडू देऊ आम्ही, कधीच तुला घरी नेणारच नाही, अशी इथे आता तंबीच दिलेली असते रविराजने.
सायली म्हणू लागते, तुम्हाला फार माज आहे तुमच्या ह्या वागण्याचा. तुम्हाला असं वाटतं तुम्ही काहीतरी वेगळेच वागतात, एकदम रुबाब दाखवतात, पण तुमचा हा जो माज आहे ना तो आता उतरायची वेळ आली आहे. रविराजही म्हणू लागतो, आता मी तुला ह्या केसमधनं बाहेर पडू देणार तर नाहीच नाही, पण मी स्वतः प्रयत्न करेल की ह्या केसमध्ये तू जास्तीत जास्त कसा अडकणार नाही. घेऊन जा याला, असा इथे इन्स्पेक्टर म्हणू लागतात. आणि पुन्हा एकदा नागराजला जेलमध्ये टाकण्यात येतं. केस फाईल झालेली असते तयार आणि सायली म्हणत असते नागराजला, लक्षात राहू द्या, आता तुमची सुटका होणे नाही. या शब्दात त्याला तिने कानमंत्र दिला. तो डोळे वटारून वटारून सुमनकडे पाहू लागला. सुमन मात्र आता घाबरलेली असते, भेदरलेली असते. इथे प्रतिमा तिला बळ देते, आता घाबरायचं नाही, इथपर्यंत पोचलोय, आता अजिबात घाबरायचं नाही, नाहीतर आपण पुन्हा त्याच ठिकाणी जाऊन पोचू, आपण पुन्हा शून्यात जाऊ. तू दुर्गेचा अवतार घे, लक्ष्मी तर तू होतीच घराची, अन्नपूर्णाही तू होती, पण आता वेळ आली आहे दुर्गा अवतार घेण्याची. तुझ्यावर ज्यांनी वार केले, हल्ला केला, त्याला धडा शिकवायची वेळ आली आहे. असं म्हटल्यानंतर सुमनच्या अंगात असं रक्त सळसळतं आणि ती नजरेला नजर देत नागराजला म्हणू लागते, तुम्हाला काय वाटलं, तुम्ही खूप चांगले वागलात, तुम्ही चुकीचं वागलात, त्या चुकीची शिक्षा तुम्हाला मिळायला हवी आणि मी स्वतः आता प्रयत्न करणार त्या चुकीची शिक्षा तुम्हाला देण्याची. आत्ता मी तुमच्यावरची केस मागे घेणार तर नाहीच, वरतून प्रयत्न करेल की तुम्ही जास्तीत जास्त काळ जेलमध्येच राहाल. अशी इथे सुमनने दुर्गा अवतारात अशी तंबी भरलेली असते नागराजला. नागराजचा चेहरा पाहण्यासारखा असतो. रात्र झाली, सायली घरी आली आणि आल्या आल्या किचनमध्ये राब राब राबली. सगळे जेवले, सगळे झोपायलाही गेले. सायली मात्र कामच करते. कल्पना आता तिला जाऊन म्हणू लागते, हे बघ, तू ना आल्यापासून कामच करते, आराम तर एवढा एवढा तुला सवयीच नाही, पण मला असं वाटतं तुम्ही दोघं नवरा बायकोंनी निवांत बसावा, गप्पा मारावा. दरवेळेला तुम्ही कामातच व्यस्त असतात. अर्जुन ऑफिसमध्ये, तू घरच्यांच्या काळजीमध्ये, जितका वेळ मिळतो तितक्या वेळात तर तू केसची डिटेल वगैरे करण्यासाठी, त्याला मदत करण्यासाठीच जाते. तुम्ही दोघं निवांत कधी बोलतही असाल की नाही कुणास ठाऊक. आणि ती म्हणू लागते, मला किचनमध्ये खूप काम आहे, मला हे करायचं ते करायचं. तसं इथे कल्पना म्हणते, बाकी सगळं मी बघते, तू आता फक्त झोपायला जावे, आराम कर. इथे नागराजचा चेहरा पाहण्यासारखा असतो. सकाळी वाघ झाला होता, आता मांजर होऊन बसलाय. आणि जो मांजर होऊन बसला होता ना तो बोका डरा डरा डरकाळ्या फोडू लागतो. महिपत इथे आवाज चढवून, ए नाग्या इकडे ये, नाग्या इकडे बघ, असं म्हणत त्याला हाका मारू लागतो. आणि नागराज त्याच्याकडे मोठी डोळे करून पाहू लागतो. सीन बघण्यासारखा आहे. इथे मात्र आता कल्पना तिच्या खोलीत येते, नवऱ्याला पाणी देते आणि नवरा तिला विचारू लागतो, चेहऱ्यावरती काळजी दिसते, तणाव दिसतोय, काही झालंय का? तर इथे खंत व्यक्त करू लागते कल्पना की आपली सून आणि मूल दरवेळेला कोणाच्या ना कोणाच्या संकटात त्यांना मदत करत असतात, घरच्यांची काळजी घेत असतात. आपला अर्जुन तो ऑफिसच्या कामात व्यस्त असतो. ह्या दोघांना ह्यांचा संसार कधी कळणार, कधी हे काम करणार, काम कमी करणार आणि स्वतः एकमेकांकडे लक्ष देणार. याविषयी आपल्याला दोघांना आता मिळून अर्जुन सायलीशी बोलावं लागेल, प्रताप म्हणतो आणि सकाळी आपण नक्की बोलू हेही म्हणतो. रात्र झाली, बराच वेळ झाला, पण अर्जुन ऑफिसच्या फायली चाळण्यातच बसलेला असतो. सायली मात्र आता चिडते हां त्याच्यावरती, लाईट बंद करा नाहीतर मी आता तुमच्यावर रागवेल. तर तो म्हणतो 5 मिनटं, 2 मिनटं, 1 मिनटं. ती म्हणते एकही नाही, पाचही नाही, एक क्षण नाही, पहिले बंद करा. त्याला ती दम भरत असते आणि म्हणत असते, माझ्या सासूबाईंनी आज मला इतकं प्रेमाने झोपायला आराम करायला पाठवलं, त्यातही तुम्ही लाईट लावून बसला, मग काय उपयोग माझा झोपण्याचा आणि आराम करण्याचा. अर्जुन म्हणतो बरं बाई. तर तो मग लाईट बंद करतो. सायली गाढ झोपी जाते. बघता बघता सकाळ झाली. आपली सायली अन्नपूर्णेचा अवतार घेऊन किचनमध्ये पदर खोचत स्वयंपाक करायला येते. त्यातच विमल तिला म्हणू लागते की ताई, आज तुम्हाला सक्त ऑर्डर आहे की काहीही काम किचनमध्ये करू द्यायचं नाही. सायली घाबरते, कारण विचारते. कारण कळल्यानंतर तिला फार भीती वाटते. तिला कल्पना आणि प्रतापने खोलीत बोलवलेलं असतं आणि त्यांनी जे सांगितलं ते ऐकल्यानंतर इथे अर्जुन आणि सायलीच्या पायाखालची जमीनच सरकते. इतकं मोठं संकट आता कसं पेलणार हे दोघंजणं. चला तर मग आपण पुन्हा भेटू. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.